तुमच्याकडे सुद्धा जर अशा प्रकाराचं वांगं असेल ना तर एकदा ही रेसिपी नक्की करून पहा. आपण नॉर्मली हे वांगं आणलं की याचं भरीत करतो, पण तुम्ही जर एकदा ही रेसिपी कराल ना तर खरंच तुम्हालाही लक्षात येईल की अरे बापरे, ही रेसिपी एवढी चवदार होते, आजपर्यंत आम्ही का ट्राय नाही केली. अगदी चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता अशी ही रेसिपी आहे आणि खूप जास्त चटपटीत होणारी आहे. याची करण्याची योग्य पद्धत माहीत असेल ना तर नक्कीच तुमची ही रेसिपी खूप जास्त भन्नाट होणार आहे. त्यासाठी इथे पहा, मी हे काळं वांगं घेतलेलं आहे मोठं, याला स्वच्छ धुवून त्याच्या अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. पहा, खूप जाडही नाही आणि अगदीच पातळही नाही, अगदी या पद्धतीने मी इथे काप करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर ना व्हिडिओ दाखवते ना तसे याला कट मारायचे आहेत. पहा, ह्याचे जे कट आहेत ना ते खोलवर मारायचे नाही आहेत, अगदी वरच्यावर हलकेसे असे हे कट मारून घ्यायचे आहेत. आपल्याला याच्या दोन्ही साईडनी असेच कट मारून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे काय होईल, आपण जे सारंग तयार करणार ना ते यामध्ये बरोबर व्यवस्थित जाईल. तर पहा, इथे मी तुम्हाला जवळून दाखवते, अगदी या पद्धतीने आपल्याला याला कट मारायचे आहेत. पहा, आरपार नाही आहेत पण याला व्यवस्थित असे कट मारलेले आहेत. तर आता याच पद्धतीने ना मी सगळ्या ह्या काचऱ्यांना कट मारून घेणार आहे. मी हे वांग्याचं करते, तुम्ही बटाट्याचं सुद्धा करू शकता बरं का. तर पहा, इथे जवळपास सगळ्या अशा वांग्याच्या ह्या काचऱ्यांना कट मारून झालेले आहेत. अतिशय पटपट होतात आणि करायला खूप जास्त सोपी रेसिपी आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटात तयार होणारी आहे. तर पहा, इथे मी हे संपूर्ण अशा पद्धतीने कट मारून घेतलेले आहेत. आपण याच्या दुसऱ्या साईडला सुद्धा असेच कट मारून घेणार आहोत. तर पाहू शकता, हा खालचा भाग मी थोडासा काढून टाकलाय म्हणजे आपल्याला कट मारायला सोपं जाईल. तर पहा, इथे अशा पद्धतीने आपण याला सुद्धा कट मारून घेतलेले आहेत. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेचच आपण पुढच्या कृतीकडे वळूया. इथे काही मसाले घ्यायचे आहेत आपल्याला, जसं की मी इथे कांदा लसूण मसाला घेतलाय, त्याचबरोबर थोडंसं हिंग, हळद, बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि लाल तिखट, सोबतच चवीनुसार मीठसुद्धा घ्यायचे. आता हे सर्व मसाले छान असे हाताने एकजीव करून घेऊया. यामध्ये इतर कोणता मसाला घालण्याची अजिबात गरज नाहीये, पण तरीसुद्धा जर तुम्हाला यामध्ये चाट मसाला किंवा मग काळी मिरी पावडर किंवा इतर कोणते मसाले ॲड करायचे असतील तर नक्कीच तुम्ही करू शकता. पण हे एवढे मसाले इनफ आहेत. पुढे आपण एक असा जिन्नस घालणार आहोत ना ज्यामुळे आपला हा पदार्थ खूप जास्त चटपटीत होणार आहे. तर पहा, इथे मी अगदी या पद्धतीने ना सर्व काचऱ्यांना हा मसाला लावून घेणार आहे. थोडासा हाताने बोट फिरवलं ना असं की मग आतपर्यंत त्याच्या भेगांमध्ये आतपर्यंत तो मसाला व्यवस्थित जातो. त्यामुळे असा पहिली प्लेटमध्ये ठेवून गोलाकार फिरवून घ्यायचं आणि मग त्यानंतर ना आपल्या बोटाच्या साहाय्याने सगळीकडे हा मसाला लावून घ्यायचा. पहा, अगदी असा.
पटपट लागलासुद्धा जातो आणि खायलासुद्धा खूप चविष्ट होतात. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, पण ह्या काचऱ्या आहेत ना थोड्याशा तिखट असतील तर जास्त छान लागतात. तर पहा इथे आपण संपूर्ण मसाला अशाच पद्धतीने लावून घेतलेला आहे. अगदी सगळीकडून अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर चला मी इथे संपूर्ण ह्याला असा मसाला सगळा लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पहा अगदी परफेक्ट मसालासुद्धा आपला झालेला, खूप जास्तही नाही झाला आहे आणि कमीही नाही पडला आहे. व्यवस्थित असा हा मसाला आपला बनवून तयार झाला होता. तर इथे मी संपूर्ण काचऱ्यांना आता हा मसाला लावून घेतला आहे. या पुढची स्टेप कदाचित तुमच्या लक्षात आली असेल, पण आपण यापुढे जो एक जिन्नस घालणार आहे ना त्यामुळे आपल्या या काचऱ्या खूप जास्त चविष्ट होणार आहेत. तर पहा काय करायचं आहे, पॅनमध्ये आधी थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम होऊन द्यायचं. त्यानंतरनं यामध्ये थोडी मोहरी घालायची आणि जिरं घालायचं. जिरं मोहरी घातल्यामुळे ना तेलाला तो सुगंध छान येतो आणि मग आपल्या या काचऱ्या खायलासुद्धा छान लागतात. तुम्हाला हवं तर थोडासा ठेचलेला लसूण, कढीपत्त्याची पानं आणि अगदी थोडंसं हिंगसुद्धा या तेलामध्ये या फोडणीमध्ये तुम्ही घालू शकता. तर पहा इथे मी जिरा आणि मोहरी घालून घेतली आहे. जिरं मोहरी तडतडली गेली की या काचऱ्या मी अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे. एका पॅनमध्ये जितक्या बसतील तितक्या ठेवायच्या. आता माझ्या याच्यामध्ये सगळ्या नाही बसल्या तर मग मी शिल्लक राहिलेल्या दुसऱ्या पॅनमध्ये शिफ्ट केल्यात. एका वांग्याच्या भरपूर अशा काचऱ्या होतात आणि तोंडी लावण्यासाठी जर करताय तर 2 ते 3 जणांना पुरेशा होतात. तर पहा अशा पद्धतीने हे थोडंसं हलवून घेऊया. बरं ह्याला ना थोडं तेल जास्त लागतं. तुम्ही जर तेल जास्त घातलं ना तर मग हा पदार्थ खायला जास्त छान लागतो. इथे पहा मी वरतून असं लिंबू पिळून घेते. अगदी आहे ना थोडं थोडं असं लिंबू पिळून घ्यायचं. प्रत्येक फोडीवरती आहे ना असंच लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला. या लिंबामुळे आपला हा पदार्थ खूप जास्त चटपटीत होतो. खरं तर लिंबाचा वापर थोडा जास्त करायचा म्हणजे हा पदार्थ खायला अजून जास्त छान लागतो. आणि पहा मी हे आता पलटी करून घेते. यामध्ये परत आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तेल या रेसिपीला तेल थोडं लागतं, पण खाताना तुम्हाला त्याचा फरक जाणवेल, खूप कमाल लागतात जर आपण याला तेल थोडंसं जास्त घातलं तर. तर पहा आता मी हे पलटी करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. बरं वांगं आहे, वांगं शिजायला फार वेळ लागत नाही. त्याचबरोबर आपण अशा त्याच्या काचऱ्या केलेल्या आहेत म्हणजे खूप पातळही नाही आहेत आणि अगदीच जाडही नाही आहेत, त्यामुळे त्या अवघ्या 5 मिनिटांमध्ये दोन्ही साईडनी व्यवस्थित शिजल्या जातील. तर पहा इथे मी परत एकदा पलटी करून दाखवते. मस्त असा खालच्या साईडनी रंग आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी परफेक्ट अशा ह्या काचऱ्या झालेल्या आहेत. आणि ह्याची जी साईडची स्किन असते ना ती अशी आकुंचन पावते, छोटी होते, लहान होते. त्यावरनं समजून जायचं की व्यवस्थित अशा ह्या काचऱ्या शिजलेल्या आहेत. पहा मी तुम्हाला एक कट करून सुद्धा दाखवणार आहे.
सहज असं तुटलं जाते, म्हणजे हे शिजलेलं आहे व्यवस्थित. तुम्ही हवं तर नंतर असं हाताने तोडूनसुद्धा बघू शकता. साईडला प्लेटमध्ये घ्या आणि हाताने तोडून चेक करा. हे व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे वांगं आता. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा आणि ही रेसिपी करणार की नाही, यापूर्वी केली होती का हे सुद्धा सांगा. जर केली नसेल तर नक्की करून पहा, खूप छान होते, सगळ्यांना नक्कीच आवडेल. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you so much.